लेकरू हुशार होतं, खूप शिकलं, उच्च स्तरावरती गेलं, फार मोठ्या नोकरीला सुद्धा लागलं माई बाप ते लेकरू. पण ज्या ज्या वेळेस या बाळाचा सत्कार व्हावा, याचा नंबर आलाय म्हणून म्हणा किंवा काही सत्कार व्हावा, त्यावेळेस आई वडिलांना सुद्धा बोलवलं जातं की या तुमचं लेकरू आहे, अहो भाग्यशाली आहेत तुम्ही, सौभाग्यशाली आहेत की असं लेकरू तुमच्या पोटी जन्माला आलं, या तुमचं स्वागत आहे, बोलवलं जातं. पण एक वेळेस ही आई गेली, पण गेल्याच्या नंतर सत्कार वगैरे झाला, आई घरी आली, हे बाळ खेळायला गेलं, मित्रांनी चिडवायला लागलं, काय अरे तुझी आई, तुझ्या आईला एका डोळ्याने दिसत नाही, बोलायला लागले, एका डोळ्याने दिसत नाही काय तुझी आई. त्या मुलाला त्रास व्हायला लागला. पुढच्या वेळेस ज्यावेळेस त्याचा सत्कार होणार होता त्यावेळेस गुरुजींनी सांगितलं, म्हणे आईला घेऊन ये. हा म्हणतो ठीक आहे. आईला सांगतो, आई तुला एक गोष्ट सांगतो. म्हणे सांग ना बाळा. माझा उद्या सत्कार आहे आणि उद्या तुला सुद्धा बोलवलंय. म्हणे ठीक आहे, मी यायला तयार आहे. ते बाळ सांगता, आई तुला बोलवलंय पण तू तिथे यायचं नाही. म्हणे का? म्हणे आई तू तिथे आलीस ना, माझे मित्र मला चिडवतात की काय तुझी आई, तुझ्या आईला एक डोळा नाही, चिडवतात मला, मग तू येऊ नको, माझा अपमान होतो, तू येऊ नको.